नमस्कार, राम राम, जय कृष्ण हरी मंडळी. मी सागर गायके पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं अपडेट्स इन मराठीच्या डिजिटल वारी या सिरीजमध्ये. भेटी लागे जीवा लागलीस यास, याच पद्धतीने आपले झेंडेवाडीचे सर्व ग्रामस्थ उद्या माऊलींच्या पालखींचं प्रस्थान या ठिकाणी होणार आहे, आगमन या ठिकाणी होणार आहेत. तर त्यासाठी इथं चाललेली चोखपणे व्यवस्था ते सर्वजण आपल्या गावकरी बघतायत. तर आपण त्यांच्याकडूनच जाणून घ्यावं की ते कशा प्रकारची व्यवस्था येणाऱ्या सर्व वारकऱ्यांसाठी करणार आहेत. तर आपल्या सोबत आहेत गावातले ग्रामस्थ, त्यांना आपण एकदा विचारून घेऊया. दादा, मला तुम्हाला विचारायचं की कशा पद्धतीची व्यवस्था तुम्ही इथे करताय?
या इथं माऊलींची पालखीला सर्व खिचडी वाटप, फराळाचे सर्व पदार्थ वाटले जातात. इथं वारकऱ्यांची चांगल्या प्रकारची सेवा केली जाते. इथं आरोग्य खातं असतंय आमचं, ग्रामपंचायत झेंडेवाडीकडून सर्व सुविधा मिळतात. संडास किंवा बाकीच्या सगळं पाण्याची व्यवस्था, पाणी वाटप असतंय.
मला तुम्हाला विचारायचं माऊली की ज्यावेळेस वारकरी येतील, जवळपास 2 ते 3 किलोमीटरचा हा घाट आहे, तर इथे येऊन ते विसावा घेतील, तर त्यांना काही आरोग्य शिबिर असं काही झेंडेवाडीतर्फे किंवा दुसऱ्या काही तर्फे आयोजित असं काही केलेलं आहे का?
नाही नाही, आरोग्य शिबिर आहे ना. कोणाला काय आजारी पडलं, कुठं काय झालं, म्हणजे ते त्याची सोय आहे. खाण्यापिण्याची सोय व्यवस्थित आहे सगळी. पाणी बिणी काय लागेल त्या पंचायततर्फे केलं जातं.
दादा, मला तुम्हाला विचारायचं आहे की प्रत्येक वर्षी तुमच्यासाठी हा एक आनंदाचा सोहळा आहे, म्हणजे माऊली तुमच्या गावापासून जाणार, म्हणजे हा एक तुम्हाला एक उत्साह भरणार आहे. एवढे वारकरी तुम्हाला एकत्र बघायला भेटणार आहेत. वर्षभर हा सोहळ्याची तुम्ही वाट बघत असता, तर तुम्हाला ज्यावेळेस हा सोहळा जवळजवळ येतो त्यावेळेस तुमची तयारी कशी सुरू करतात?
अगदी आनंदाने, म्हणजे मन असं तल्लीन होतं, कारण हा वर्षातनं एकच आणि हा इतका मोठा सोहळा आहे. हा फक्त महाराष्ट्रापुरता मर्यादित नसून तर हा पूर्ण जगभर आता म्हणजे विठ्ठू माऊलींचं नाही का हे सोहळा झालेला आहे. त्यावेळेस हा सोहळा ज्यावेळेस होत असतो त्यावेळेस आमच्या गावामध्ये, आमच्या गावाचं एवढं मोठं महत् भाग्य आहे की आम्हाला या ठिकाणी ज्ञानेश्वर माऊलींच्या रथामध्ये जी पालखी असते त्या पालखीला रथामधनं खाली घेऊन आमच्या इथं विसाव्यामध्ये ठेवण्याचे जे भाग्य आहे त्याचा आम्हाला खूप म्हणजे अभिमान वाटतो की आम्हाला या जन म्हणजे पुरंदरची जी भूमी आहे, या पुरंदरच्या भूमीमध्ये छत्रपती संभाजी महाराजांचा जन्म झाला. त्याचप्रमाणे आपल्या ज्ञानेश्वर माऊलींचे जे बंधू आहेत सोपानदेव, त्यांची त्या ठिकाणी समाधी आहे. त्यामुळे आमची पुरंदरची जी जन्मभूमी आहे ही अतिशय संतांची म्हणा किंवा कर्मभूमी, पुण्यभूमी म्हणलं तरी चालेल, यात काही अवघड नाहीये. त्यानंतर आमच्या गावचे जी ग्रामपंचायत आहेत, हे सर्व ग्रामपंचायतचे सदस्य बॉडी आहे किंवा हे पोलीस पाटील आहेत, या सर्वांचं जे योगाचं मार्ग म्हणजे मोलाचं जे हे असतं, काय म्हणतात त्याला, मार्गदर्शन असतं किंवा सहकार्य असतं. या ठिकाणी येणारे जे वारकरी लोक असतात नाही का, वयस्कर असतील किंवा काय असतील, त्याच्यासाठी आरोग्य शिबिर केलेलं असतं. त्यांच्या पायाची मालिश केली जाते. त्यांना जर काय कुठल्या प्रकारचा त्रास होत असेल त्यांना गोळ्या औषधं दिले जातात. ते सर्व प्रशासनाच्या मार्फत आणि ग्रामपंचायतच्या मार्गदर्शनाखाली होतं. त्याच्यानंतर इथं पालखी उतरवल्यानंतर महिलांसाठी आणि पुरुषांसाठी जी एक लाईन असते दर्शनासाठी, तर कुठल्याही महिलेला कसल्या प्रकारचा त्रास होणार नाही याची देखील काळजी घेतली जाते. त्याच्यानंतर स्वच्छतेचा जर विषय घेतला तर महिलांच्या टॉयलेटचा म्हणा किंवा शौचालयाचं म्हणा जरी ते सर्व एकदम ग्रामपंचायतच्या मार्फत आमचे जे हे दोन म्हणजे आहेत, हे जे आहेत ना, हे जास्त म्हणजे पुढाकार घेऊन यांनी हे तरुण त्यासाठी जास्त चालना देत आहेत. कारण आमच्या गावाचं जर या पुरंदर म्हणजेच नाही तर पूर्ण महाराष्ट्रभर, पूर्ण जगभर नाव जातं. कारण पुरंदर तालुक्याचा पहिला प्रवेशद्वार म्हणलं तर पुरंदरचा दिवेघाट. या दिवेघाट पुणे ते सासवड हा सर्वात मोठा टप्पा आहे. या सर्वात मोठ्या टप्प्यामध्ये सर्वात मोठा घाट हा अवघड टप्पा आहे. हा पार करून ज्ञानेश्वर माऊलींची पालखी पुरंदरमध्ये आगमन करते. त्यामुळं ह्या आमच्या गावाचं मोठं महत्भाग्य, त्याचा आम्हाला खूप अभिमान आहे. आणि आमचे सर्व जे तरुण आहेत ते सर्व तरुण या ठिकाणी एक जीवाने आणि एक मताने सर्व इथे येतात आणि त्यांना मार्गदर्शन करतात. हे आमची सगळी म्हणजे आमच्या पुढची जी पिढी आहे ती सर्व आम्हाला मार्गदर्शन करतात.
माऊली, मला तुम्हाला विचारायचं की वारकऱ्याची सेवा हीच पांडुरंगाची सेवा असं माऊली पण म्हणतात आणि देवाचं सुद्धा असं म्हणणं आहे की तुम्ही माझी सेवा करण्यापेक्षा ज्यावेळेस माझ्या भक्तांची सेवा करशाल त्यावेळेस माऊली पांडुरंगाला अजून जास्त आनंद होतो. तर तुम्ही अजून कशा कशा प्रकारे समजा दादाने सांगितले आरोग्य शिबिर, स्वच्छता, तर अजून काय पद्धती असतात की तुम्ही त्या प्रकारे त्यांची सेवा करू शकतात?
तर माऊलींची सेवा करायचं म्हणलं तर आपण किती केलं तरी त्यांच्यासाठी कमीच आहे. म्हणजे जो देव इथं आपल्या दारात येणार आहे, आपण त्या देवाची सेवा मनोभावे करायची असते. आणि जर आपण जी सेवा करतो ती जर बोलून दाखवली तर त्या सेवेला उपयोग नाही राहत. आणि जे आपण आता जे बघा संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांची पालखी आमच्या या पुरंदरमध्ये येते, ज्यावेळेस येताना एवढं पब्लिक असतं, कारण हा सर्वात मोठा टप्पा असा आहे की पुण्यापासून तर सासवडपर्यंत एवढी गर्दी असती की त्या गर्दीचा माप कुणी अजूनपर्यंत काढलेला नाही. आणि त्या येणारा प्रत्येक वारकरी हा इथून खुश होऊन पुढे जातो, कारण त्यांचे प्रत्येक प्रमाण तुम्ही जसं बोलला त्यांची काय सेवा केली जाते. तर प्रत्येक ठिकाणी वेगवेगळे संस्था आहेत, त्या संस्थांच्या मार्फत इथं कोण मसाज थकलेल्या वारकऱ्यांना मसाज करतं, कोण त्यांना गोळ्या औषधे देतं. आम्ही इथं आरोग्य शिबिर, आरोग्य केंद्र उभं केलेलं आहे, त्यांच्यासाठी हिरकणी कक्ष उभं केलेला आहे, आरोग्यासाठी सर्व सेवा त्यांच्यासाठी केलेल्या आहेत. परंतु एक महत्त्वाचं सांगणं असं आहे की जे पुण्यापासून तर सासवडपर्यंत जेवढे वारकरी असतात ना, ती सर्वात जास्त गर्दी ह्या ठिकाणी असते. आणि असं त्यांचं ह्या वारकरी संप्रदायाचं स्वागत या ठिकाणी ज्या प्रमाणात होतं असं इथून पुढं अशा प्रमाणात कुठं स्वागत होत नाही. याचं कारण असं की इथून सासवडला माऊलींची पालखी गेली की इथले वारकरी काही सोपान काकांच्या पालखीबरोबर विभक्त होतात, काही माऊलींच्या पालखीबरोबर जातात. त्यामुळे पुढं जसं जसं पुढं जाईल त्याप्रमाणे वारकऱ्यांची संख्या थोडी थोडी कमी होते, कारण दोन्ही पालख्यांच्या बरोबर त्यांना जावं लागतं तिथं.
माऊली, मला तुम्हाला विचारायचं आहे की दिवे घाट हा माऊलींच्या पालखी सोहळ्यातला सगळ्यात जास्त अट्रॅक्शन ठरणारा पॉईंट आहे आणि त्याचं कारण म्हणजे पांडुरंग स्वतः इथं कमरेवर हात ठेवून येणारे वारकऱ्यांचे त्यांना डोळे भरून बघत असतो. तर मला या विठ्ठल मूर्तीचं थोडंसं इतिहास जाणून घ्यायचं की याची सुरुवात कधी झाली, कोणी केली, यांच्या मागे काय संकल्पना होती की ह्या फक्त इथंच असायला पाहिजे, क्योंकि जवळपास हा 300-350 किलोमीटरचा पट्टा आहे, बाकी कोणत्याच ठिकाणी असं नाही, पण इथं जे असण्याचं काय कारण होतं त्याच्या मागे?
ते काय झालं, पाच वर्षापूर्वी आमचे झेंडेवाडी ग्रामस्थ असतील ह्यांनी आणि विजय कोल्हापुरे म्हणून एक उद्योजक आहे तिथं, यांच्या संगमताने ते पांडुरंगाची मूर्ती इथं झाली. कारण दिवे घाट एवढा सुंदर आहे की तिथं पांडुरंगाची मूर्ती झाल्यामुळं त्या घाटाचं सुंदरपण अजून वाढले की असं म्हणजे साक्षात असं वाटतं की वारकऱ्यांचं स्वागत करण्यासाठी पांडुरंग इथं स्वतः उभे राहिलेत.
हा, बरोबर.
आणि त्याच्यामुळं की बाबा ग्रामपंचायत झेंडेवाडी असेल आणि विजय कोल्हापुरे यांच्या संगमताने त्या मूर्तीचं तिथं स्थापना झालेली आहे.
माऊली, मला तुम्हाला विचारायचं आहे की या वारकरी संप्रदायातून, या वारकरी सोहळ्यातून, माऊलींच्या सोहळ्यात येणारे जेवढे वारकरी आहेत यांची संख्या काही कमी नाहीये. जवळपास 5 ते 6 लाखच्या आसपास पब्लिक, या जास्त पण कमी नाही, एवढी पब्लिक याच्यातून जात राहते. घरातले 10 माणसाचं नियोजन जर करायचं आपल्याला तर नाकेनऊ येतात, किंवा कामावरचे 4 माणसं सांभाळायचे तर आपले नाकेनऊ येतात. एवढं मोठं 5 ते 6 लाख लोकांचं येणं, वारकऱ्यांचं येणं, सोबत पोलीस प्रशासन तर आहेच, पण सर्व गोष्टी काही त्यांच्याकडून कंट्रोल होत नाही, तर गावकरी त्यांच्यासाठी कसं मदत करतात?
गावकरी त्यासाठी कंट्रोल करण्यासाठी एक नाही का म्हणजे थोडक्यात आता आम्ही 100 जे काही नाही का पालखीसाठी म्हणजे मुलं ठेवलेले युवक, तर त्यामार्फत थोडंसं कंट्रोल केलं जातं. कारण का पालखी खाली घेण्यासाठी जे आमच्या 100 मुलं असतात ते खाली करतात, स्वयंसेवक असतात, त्या पद्धतीने नाही का लाईन लावून एका एका वेगवेगळ्या पद्धतीने ते कव्हर केलं जातं पब्लिक. दर्शन बारी व्यवस्थित केली जाते, दर्शन बारी लावलेली आहे, मोठी बांधलेली आहे, ते त्या पद्धतीने ते कंट्रोल होतं सर्व.
आणि मला अजून एक तुम्हाला सगळ्यांना विचारायचं आहे की हा सोहळा घडवून आणणं म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे, तर याची तयारी तुम्ही किती दिवसांपासून सुरू केलेली आहे?
एक जवळपास आहे ना एक महिन्यापासून आम्हाला त्याचं नियोजन करायला लागतं की आता माऊलींच्या स्वागतासाठी आता आपल्याला काय करावं लागेल. त्याच्यासाठी आमची एक ग्रामपंचायतमध्ये एक मिटिंग ठेवतो आम्ही नाही का, की आता आपण याचं नियोजन कसं करायचं. ते नियोजनाच्या नुसार आपण सर्व बघा इथं आलेल्या जे सरकारी अधिकारी असतात किंवा माऊलींच्या बरोबर येणारे पालखी व्यवस्थापक असतात, त्यांचं स्वागत समारंभ, स्वागत कक्ष आपण त्यासाठी करतो, स्वागत करतो त्यांचं की बाबा तुम्ही माऊलींच्या पालखी बरोबर इथपर्यंत आमच्या बरोबर आलाय माऊलींना घेऊन, आणि माऊलींच्या आम्हाला दर्शन दिलं, आमच्या गावातल्या जनतेला दर्शन दिलं. कारण असं क्वचित असं होतं की सर्वांनाच आळंदीला जाता येत नाही, सर्वांनाच पंढरीला जाता येत नाही. जो माऊलीच आपल्या इथे येतात, त्यामुळे आम्ही खास गावकऱ्यांच्यासाठी एक दर्शन बारी
म्हणजे थोडक्यात झेंडेवाडीचं असं आपण म्हणू शकतो की नशीब आहे की माऊली स्वतः तुमच्या गावामध्ये येऊन वारकऱ्याला दर्शन देतात, तुमच्या गावकऱ्यांना दर्शन देतात. नक्कीच या गोष्टीमध्ये खूप सारा आनंद आहे. माऊली आपल्यासोबत नवीन जोडलेत, माळ घातली माऊलींनी आणि माऊलींचीच माळ घातलेली आहे. माऊली, तुम्ही काय सांगू शकता या दिवे घाटाच्या सोहळ्याबद्दल?
दिवे घाटाबद्दल एक आवर्जून सांगतोय, झेंडेवाडीकर एक ग्रामस्थ इथला रहिवासी म्हणून सांगतो की आमचं भाग्य आहे कित्येक वर्ष जो जेव्हापासून ही वारी चालत आलेली आहे, ह्या दिवे घाटाच्या म्हणजे घाट माथ्यावरून माऊली डोलत येते आणि त्याचं भाग्य आम्हा सर्व ग्रामस्थांना इथून पालखी आमच्या विसावापर्यंत न्यायचा जो मान आहे हा सगळ्यात मोठा मान आमच्या तरुण मुलांना मिळतो, ग्रामस्थांना मिळतो. तो एक आनंदाचा क्षण आहे.
म्हणजे बऱ्याच वेळा काय ठिकाणी मी असं बघितलेलं आहे की गावातले जे पुढारी मंडळी असतात किंवा <clears throat> जे मोठे लोक असतात ते लवकर तरुण मुलांना लवकर पुढे येऊ देत नाही. तर तुमच्या इथं असं काही घडतं की?
आमचे ते ना आमचे माननीय आमचे दैवत माननीय दादासाहेब जाधवराव आणि आमचे मार्गदर्शक बाबासाहेब जाधवराव यांचं तसं नसतं. यांचं काय असतं की युवक मुलांनी उलट आलं पाहिजे पुढं. त्यांची शिकवण आहे पहिल्यापासून की युवकांनी सगळ्या सामाजिक कार्यामध्ये सहभाग घेतला पाहिजे. आता हे पालखीचंच नियोजन ना त्यांचं खूप म्हणजे सहकार्य असतं. स्वतःहून येऊन सांगतात की आपल्याला वारकऱ्यांची सेवा करायची, ह्याच्यामध्ये कुठलं राजकारण करायचं नाही, प्रत्येक गोष्टीत राजकारण नाही करायचं. इथं जी आहे ना आपण जी वारकरी येतात ह्यांना कशी सेवा मिळेल ही प्रथम प्राधान्य त्यांचं असतं आम्हाला.
म्हणजे यातूनच एक शिकण्यासारखी गोष्ट अशी आहे की तुम्ही गावातली तरुण मंडळी असेल तर त्यांना पुढं करा, म्हणजे तुमचा सोहळा जो बघा जो ते 4% चांगला होणार होता तिथं तो 10% अजून त्याची शोभा वाढणार असेल. बोलायचं का?
ज्या पद्धतीने तुम्ही म्हटले तरुण, कारण आमचे दैवत लोकनेते दादासाहेब जाधवराव हे या पुरंदर तालुक्याचे 35 वर्ष आमदार म्हणून त्यांनी काम पाहिलं. राज्यमंत्री, सैनिक कल्याण राज्यमंत्री असे 2 मंत्रीपद त्यांनी या ठिकाणी घेतली, आमच्या तालुक्याला मिळाली त्यांच्या वतीने. ते त्यांच्या मार्गदर्शनाखाली त्याच पद्धतीने त्यांचा म्हणजे मुलगा आहे बाबाराजे जाधवराव, ते देखील या ठिकाणी तरुण, त्यांचा एक निश्चय ते बीजेपीचं भारतीय जनता पार्टीचं काम करतात, खूप मोठे नेते आहेत ते. त्यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व हे केलं जातं. त्यांच्या मार्गदर्शनाखाली म्हणजे जे काय आहे ते म्हणजे तरुणांना कुठल्याही प्रकारचं राजकारण न करता सर्व तरुणांना प्राधान्य दिला जातो, तरुणांना वाव दिला जातो. त्यानंतर पालखीत आल्यानंतर जे म्हणजे पालखी येण्या अगोदर सकाळपासून जे वारकरी विठ्ठलाच्या नामघोषामध्ये चाललेले असतात, माऊलींच्या नामघोषामध्ये चाललेले असतात, त्यांच्यासाठी गावाच्या वतीने बाबाराजे जाधवराव आणि दादासाहेब जाधवराव यांच्या वतीने या ठिकाणी खिचडी आणि खाऊ वाटप केला जातो. मुरमुरे ह्याचे राजगिराचे लाडू असतात, तर ते त्यांच्या वतीने एवढं मोठं म्हणजे सोहळ्यामध्ये त्यांचं जे अन्नदान म्हणजे थोडक्या थोडक्या स्वरूपात केलं जातं.
मुळात म्हणजे मला आता एक जाणीव झाली तुम्हाला बोलताना की माझ्याकडून एक प्रश्न चुकीचा विचारला गेला की तुम्ही तरुणांना पुढे करता का, पण मला तुमच्या सगळ्यांच्या बोलण्यातून एवढं कळलं की इथं काम करणारा 20 वर्षाचा मुलगा असो की 90 वर्षांचे आजोबा असा, इथं वयाची काही मर्यादा नाही. इथं प्रत्येक वारकऱ्याची सेवा करणारा हा तरुणच आहे. रामकृष्ण हरी मंडळी, धन्यवाद.